नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कोकणमध्ये आवडीने बनवली जाणारी आणि खाल्ली जाणारी फणसाच्या बियांची उसळ. त्यासाठी मी फणसाच्या बिया सुकवल्या आहेत. खलबत्त्यामध्ये घालून ठेचून त्याची साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे डब्यात घालून या बिया मी फ्रीजमध्ये साठवून ठेवलेल्या आहेत. जेव्हा आपल्याला लागतील तेव्हा त्याची आपण भाजी करू शकतो. कुठल्याही भाजीत बटाट्याच्या जागी या बियांचा वापर करता येतो. इथे मी फणसाच्या बिया कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बिया शिजवताना यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. 2 शिट्टीमध्ये छान शिजलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा टोपामध्ये मीठ घालून 5 मिनिटं शिजवून घेतल्या आहेत. फणसाच्या बिया आणि शेंगा दोन्ही शिजवून घेतलेल्या आहेत. वाटप बनवण्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे, 4 चमचे सुकं खोबरं घेतलं आहे आणि अर्धा नारळाचं ताजं खोबरं घेतलेलं आहे. 10 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस कढईमध्ये लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कढईमध्ये 1 चमचा तेल घालून लसूण आणि आलं घालायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. लसूण आणि आलं भाजल्यानंतर कांदा घालून लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा लाल झालेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून नरम होईपर्यंत भाजायचे आहे. भाजून घेतलेलं आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पुन्हा कढईमध्ये 1 चमचा तेल घालून सुकं खोबरं भाजायचं आहे.
आता यामध्ये अर्धा नारळाचं ताजं खोवलेलं खोबरं घालून लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान लाल रंगाचं झाल्यावर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं कांदा खोबरं मिक्सरमध्ये घालून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. कांदा खोबऱ्याचं वाटप तयार आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल घातलं आहे. तेलामध्ये ठेचून घेतलेल्या 3 लसूण पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची घालायची आहे. एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. फणसाच्या बिया शिजवताना आणि शेंग शिजवताना मीठ घातलेलं आहे. मालवणी मसालासुद्धा मीठ आहे. 1.5 चमचा मालवणी मसाला घातला आहे. आता यामध्ये शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा घातल्या आहेत.
शिजवून घेतलेल्या फणसाच्या बिया घालायच्या आहेत. बिया घालताना त्यातलं पाणी वेगळं काढून घ्यायचं आहे. शेवग्याची शेंग आणि फणसाच्या बिया मसाल्यामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. 2 मिनिट चांगलं परतून घेतल्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे. आता यामध्ये शिजवलेल्या बियांचं थोडं पाणी घालायचं आहे. पाव चमचा गूळ घातलेला आहे. 2 ते 3 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. कोकणमध्ये घराघरात बनवली जाणारी फणसाच्या बियांची टेस्टी उसळ तयार आहे. मालवणी पद्धतीने फणसाच्या बियांची उसळ ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा.